काल तुझी परीक्षा कशी झाली हाऊ वॉज युअर एक्झाम यस स्टडी हाऊ वॉज युअर एक्झाम यस स्टडी छान झाले धन्यवाद इट वेंट वेल थँक यू इट वेंट वेल थँक यू मी थोडा घाबरलो होतो आय वॉज बेट नवस आय वॉज अ बेट नर्वस पण मी सर्व उत्तर देण्याचा यशस्वी झालो बट आय मॅनेज टू आन्सर एव्हरीथिंग बट आय मॅनेज टू आन्सर एव्हरीथिंग विचारल्याबद्दल धन्यवाद थँक्स फॉर आस्किंग थँक्स फॉर आस्किंग मला आता थोडे बरे वाटत आहे आय एम फिलिंग अ बेट रिलीफ नाव आय एम फिलिंग अ बेट रिलीफ नाव काही प्रश्ने अवघड होती सम क्वेशन की सम क्वेशन की पण मी एकंदरीत माझे सर्वोत्तम प्रयत्न केले बटा ओवरऑल आय डीड माय बेस्ट बट ओवरऑल आय डीड माय बेस्ट